जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण अलाइट मोशनवरून लिरिकल स्टेटस एडिटिंग बनवलेला आहे. मित्रांनो, हा जो रील्स आहे हा तुम्ही इंस्टाग्रामवरती जर अपलोड केला तर शंभर टक्के व्हायरल होणार आहे, कारण मित्रांनो जबरदस्त trending ला ही रील्स सुरू आहे. तर मित्रांनो, आज जे आपण सॉन्ग यूज करणार आहे स्वप्न चालून आले या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, व्हिडिओला पटापट लाईक करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून मोबाईल स्टेटस एडिटिंग आणि रील्स एडिटिंग शिकवत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आज जे पण काही प्रीसेट किंवा मटेरियल या व्हिडिओसाठी यूज केलेलं आहे आपण ते सर्व अगदी फ्रीमध्ये तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या वेबसाईटची लिंक दिसेल, वेबसाईटवरून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमधील how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्यासोबत मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला मटेरियलसोबत आपण विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण फ्रीमध्ये देत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चांदण्यात भिजतो दिवसा.
तर मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. आता या ठिकाणी beat book mark preset, shake effect preset तुम्हाला दोन्ही आपल्या वेबसाईटवरती भेटणार आहेतच. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला फॉन्ट आणि मटेरियल पण दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही प्लसवरती क्लिक करायचं आहे, कुठलाही एक रेशो पहिल्यांदा सिलेक्ट करा. प्लसवरती क्लिक करून या ठिकाणी काहीही तुम्ही टेक्स्टवरती क्लिक करून काहीही टाईप करा. ठीक आहे, टाईप केल्यानंतर राईट क्लिक करा, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे, वरती फॉन्ट दिसेल रोबोटो रेग्युलर, व्ह्यू ऑल फॉन्टवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इम्पोर्ट फॉन्ट, आधी इथे इम्पोर्टेड सिलेक्ट करा आणि नंतर इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. आता इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा या ठिकाणी फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, फॉन्ट जो आहे तो शरद फॉन्ट एक मी तुम्हाला दिलेला आहे, तो ॲड करायचा. परत एक वेळेस इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी I O S font म्हणजे आयफोन फॉन्ट दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, आता ॲड केल्यानंतर मित्रांनो आता तुम्ही प्रीसेट इम्पोर्ट करायचे. आता प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही फॉन्टचा या ठिकाणी फॉन्ट मिसिंग म्हणून प्रॉब्लेम येणार नाही, आणि जरी प्रॉब्लेम आला तरी तुम्ही इथं जो पण ग्रुप आहे त्यामध्ये फॉन्ट जिथं आहे त्यावरती क्लिक करून ॲड करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ओके, मीडियामध्ये गेल्यानंतर जे पण तुम्ही मटेरियलमध्ये व्हिडिओ एडिट करणार आहात त्या मटेरियलमध्ये जो फोटो तुम्हाला ॲड करायचा असेल तो फोटो तुम्ही ॲड करा. तीन डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. ओके, आता हाच फोटो एंडपर्यंत वाढवायचा आहे, लॉंग प्रेस करायचं, त्याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. जिथं आपलं सॉन्ग आहे त्या सॉन्गच्या वरती आपला इमेज दिसायला हवा. त्यानंतर इथं एकवीस सेकंदाजवळ यायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे, स्प्लिट करायचं इमेजेसला, म्हणजे इमेजेसला दोन पार्टमध्ये डिवाईड करायचं आहे. लास्टला जो डिवाईड झालेला इमेजेस आहे त्याला आपण लॉंग प्रेस करून इथं देखील बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, जेणेकरून शॅडोवरती आला पाहिजे इमेजेसच्या. ओके, आता यानंतर मित्रांनो हा जो बॅकग्राऊंडला आपण इमेजेस घेतला, यावरती क्लिक करा. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जावा, अल्फा ऑपॅसिटी याची जी आहे ती चाळीस ते पंचेचाळीस पर्सेंट ठेवा. बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटचे एक लेअर भेटेल, तर त्या लेअरचा इफेक्ट जो आहे तो तुम्ही इथून कॉपी करा. इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, जो बॅकग्राऊंडला ॲड केलेला इमेजेस आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपण पेस्ट केल्यानंतर इमेज ब्लॅक अँड व्हाईट दिसेल आणि काहीसा तुम्हाला इमेज तुमचा अशा प्रकारे दिसणार आहे. आता मित्रांनो हे वरती ग्रुप दिसत आहेत, या ग्रुपलाच आपण परफेक्टली एडिट करायचं आहे तरच आपला व्हिडिओ प्रॉपर दिसणार आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण ग्रुप वन जो आहे तो सोडूया आणि इथं ग्रुप टू आहे त्यावरती क्लिक करूया. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर पहिला तर हे दोन तुम्हाला लेअर ऑफ दिसतील ते ऑन करा. ऑलरेडी मी तुम्हाला लिरिक्स टाईप करून दिलेले आहेत, त्यामुळे एकदम प्रॉपर असं सेटिंग तुमचं झालेलं आहे ऑलरेडी. आता इथं Sp creation हा जो मी इमेज ॲड केलेला आहे तो पहिल्यांदा डिलीट करून टाका. प्लसवरती क्लिक करा, मीडियामध्ये जावा, जो पण फोटो तुम्हाला ॲड करायचा असेल तो फोटो तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर याला पहिल्यांदा एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. लाँग प्रेस करायचं आहे, बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर इमेज अशा प्रकारे दिसेल. इमेजेसला तुम्ही रिसाईजवरती जाऊन साईज कमी याची करू शकता आणि प्रॉपर अशा प्रकारे सेट करू शकता इमेजेसला. ओके, तर बघू शकता इमेज अशा प्रकारे सेट झालेला आहे. आता एक वेळेस बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा दिसून जाईल. जर सेम याच प्रोसेसने मी हा ग्रुप देखील एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आता हा मोठा ग्रुप आहे मित्रांनो ॲक्च्युअलमध्ये, तर त्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये पहिल्यांदा जायचं आहे आणि परत या दुसऱ्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि परत एडिट ग्रुपवरती जे आहे ते क्लिक करायचं आहे. नंतर या ठिकाणी मी मगाशी सांगितलेली प्रोसेस, लिरिक्स पहिल्यांदा ऑन करा, त्यानंतर एक इमेजेस डिलीट करून टाका, सोबतच प्लसवरती क्लिक करून दुसरा इमेज जो तुम्हाला ॲड करायचा असेल ॲड करा, साईज याची कमी करा. ओके, पहिल्यांदा तर याला वाढवून घ्या एंडपर्यंत आणि एंडपर्यंत वाढवल्याच्या नंतर लाँग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्या. ओके, बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर या इमेजला तुम्ही मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. ओके, जसा पण तुम्हाला सेट करता येईल तसा व्यवस्थित सेट करा इमेजेस आणि प्रॉपर अशा प्रकारे इमेजेस दिसून जाईल. त्यानंतर बॅक यायचं आहे. ओके, तर बघू शकता हे सेम याच प्रोसेसला फॉलो करून मी दोन्हीही ग्रुप एडिट करून घेतो. तर मित्रांनो ग्रुप तर मी एडिट केले. आता हा एक ग्रुप बघू शकता तुम्ही, यावरती क्लिक करा, एंडपर्यंत जाऊन वाढवून घ्या, कारण छोटे पण ग्रुप पडणार आहेत. तर ते तुम्ही अशा प्रकारे वाढवल्यानंतर तुमचा ग्रुप जो आहे तो काहीसा असा दिसून जाईल. आता मित्रांनो लिरिक्स वगैरे ऑन करून झालेले आहेत. आपल्या बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपण बॅकग्राऊंडला इमेजेसला इफेक्ट दिलेला आहे त्या इफेक्ट्सवरती क्लिक करा आणि अस्केलेट इफेक्ट जो आहे तो अस्केलेट इफेक्ट इथून कॉपी करा आणि डिलीट करून टाका. पहिल्यांदा कॉपी करा, नाहीतर आधी डिलीट करशील नंतर कॉपी कुठून करू म्हणशील. आधी कॉपी करा नंतर डिलीट करा. पेस्ट मारायचं आहे जितके पण ग्रुप आहेत त्या ग्रुपला. ओके, मी मोठा ग्रुप आहे त्याला आधी फोडला आणि फोडून त्याच्या आतल्या ग्रुपला तीन ग्रुप आहेत त्यांना पेस्ट केलेला आहे. ओके, या मोठ्या ग्रुपला वरती अजिबात पेस्ट करायचं नाही. त्यानंतर हा जो ग्रुप आहे या ग्रुपला देखील आपण इफेक्ट पेस्ट मारायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे जे आहे ते लिरिक्स दिसून जातील. त्यानंतर मित्रांनो इथे यायचं आहे, इथे देखील एक ग्रुप आहे, एडिट ग्रुपमध्ये क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये क्लिक केल्यानंतर आता तुम्ही म्हणाल इथे एक वरती ग्रुप आहे, तर या वरती ग्रुपच्या खाली जर तुम्ही बघितलं तर इथं पण व्यवस्थित दिसत आहे. बॅक या एक वेळेस आणि या ग्रुपवरती क्लिक करा, कलर अँड फिलमध्ये जावा, इथं नन आहे तर इथं ग्रुप सिलेक्ट करा.
ग्रुप ॲटोमॅटिक डिस्प्ले व्हायला सुरुवात होईल. ओके, तर बघू शकता प्रॉपर असं एडिटिंग झालेलं आहे. स्टार्टला यायचं आहे, आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर यात तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे मी या टाईपमध्ये ग्लिचचा, तर तो ॲड करायचा आहे. तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करा. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन याची ऑपॅसिटी पंचेचाळीस पर्सेंट ठेवायची. पंचेचाळीस यासाठी बोललो कारण बॅकग्राऊंड इमेजेस पण आपण पंचेचाळीस ठेवलेला आहे, म्हणजे तुमच्या लक्षात व्यवस्थित राहील. बाकी कमी जास्त करू शकता. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरती जायचं आहे आणि लिनियर डोग इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. ओके, तर बघू शकता काहीसं अशा प्रकारे हा इफेक्ट तुमचा वरती व्हिडिओवरती हा दिसणार आहे. ओके, तर दिसत आहे थोडासा, बघू शकता इथं थोडंसं अल्फा ऑपॅसिटी वाढवतो, काहीतरी विषय झाला मित्रांनो. ओके, तर झालेला आहे आता थोडाफार दिसत आहे इफेक्ट. तर आता या ठिकाणी परत एक वेळेस यायचं आहे, एकवीस सेकंदाजवळ प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं आणखीन एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तर तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करा. याला देखील ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट द्या. याची मात्र ऑपॅसिटी पूर्ण ठेवायची, कमी करायची नाही आहे. तर मित्रांनो जे आज अजून एक सेटिंग महत्त्वाची सांगायची राहिली, तर इथं बघू शकता हे जे ग्रुप आहेत, एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर यात मी माझा स्वतःचा एक इन्स्टा I D दिलेला आहे. तर इन्स्टाला जाऊन फॉलो करावं म्हणून तो इन्स्टा I D दिलेला आहे. तर ज्यांनी फॉलो केलेला नाही पटापट जाऊन फॉलो करा. पंच्याहत्तर के झाले पण असतील कदाचित, तर फॉलो करा लवकर. हंड्रेड केवरती आपल्याला जायचं आहे. हा इन्स्टा I D तुम्ही इथून जसा हवा तसा तुम्ही जे आहे ते एडिट करू शकता. इन्स्टा आहे, यूट्यूब पण टाकू शकता. ओके, ग्रुप आता सर्व एडिट झालेले आहेत आणि व्हिडिओ पण प्रॉपर एडिट झालेला आहे. आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी जस्ट कोपऱ्यामध्ये शेअर ऑप्शनवरती क्लिक करा. Video resolution ten eighty pixel किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवा तुमच्या मोबाईलच्या साईजनुसार. एक्सपोर्टवरती क्लिक करा, हा व्हिडिओ ॲटोमॅटिकली तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.